श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. सध्या pitrupaksha चालू आहे. आपल्या शास्त्रात pitrupakshaत पितृतर्पण करण्यास फार महत्त्व सांगितलेले आहे. पितृतर्पण केल्याने पत्रिकेतील पितृदोष नाहीसा होतो आणि आपल्या परिवारातील मुलाबाळांवर पितरांचा सदैव आशीर्वाद राहतो. pitrupakshaत आपल्या पितरांच्या तिथीवर पितृतर्पण अवश्य करावे. आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तर्पण करण्याचा आपण प्रयत्न करूया. चला तर मग तर्पणासाठी लागणारं साहित्य आपण स्क्रीनवरती पाहून घेऊ. सर्वात पहिले आपण हे सगळं साहित्य घेऊन आपण तर्पणासाठी बसायचं आहे. उजव्या हातावर पाणी घेऊन आपण संकल्प करणार आहोत. तिथिर्विष्णू तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यधौ. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र म्हणायचं, स्वतःचं नाव म्हणायचं. म्हणा मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम देव ऋषी मनुष्य पितृ तर्पण महं करिष्ये. पाणी संध्यापात्रामध्ये सोडून द्यायचं आहे. आता त्या पेल्यातल्या पाण्याची पूजा करायची. घरामध्ये गंगेचं पाणी असेल तर गंगेचं पाणी तर्पणासाठी घ्यायचं. त्या पेल्यातल्या पाण्यात गंध, फूल, तुळशीपत्र टाकून घ्यायचं आहे. गंगेचं स्मरण करायचं. गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. त्यानंतर आपल्या उजव्या हातावरती तुळशीपत्र घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुळशीपत्र धरून त्या तुळशीपत्रावरती आपण पळी पळीनं पाणी घालायचं आहे. डाव्या हातानं उजव्या हातावर पाणी टाकत राहा. आपण या ठिकाणी अगोदर देवतर्पण करणार आहोत, तर सरळ हाताने देवतर्पण करायचं. पळी पळी पाणी टाकत राहा. मी देवांची नावं घेतो, आपण पाणी टाकत राहायचं आहे.
ओम तीर्थानि तृप्यन्ताम्, ओम तीर्थदेवास्तृप्यन्ताम्, ओम विश्वे देवास्तृप्यन्ताम्, ओम मोदास्तृप्यन्ताम्, ओम प्रमोदास्तृप्यन्ताम्, ओम सुमुखास्तृप्यन्ताम्, ओम दुर्मुखास्तृप्यन्ताम्, ओम अविघ्नास्तृप्यन्ताम्, ओम विघ्नकर्तारतृप्यन्ताम्, ओम ब्रह्मा तृप्यताम्, ओम विष्णुस्तृप्यताम्, ओम रुद्रस्तृप्यताम्, ओम प्रजापतिस्तृप्यताम्, ओम देवास्तृप्यन्ताम्, ओम छन्दागुंसि तृप्यन्ताम्, ओम वेदास्तृप्यन्ताम्, ओम ऋषयस्तृप्यन्ताम्, ओम पुराणाचार्यास्तृप्यन्ताम्, ओम गन्धर्वास्तृप्यन्ताम्, ओम इतराचार्यास्तृप्यन्ताम्, ओम संवत्सर सावयवस्तृप्यताम्, ओम देव्यस्तृप्यन्ताम्, ओम अप्सरसस्तृप्यन्ताम्, ओम देवानुगास्तृप्यन्ताम्, ओम नागास्तृप्यन्ताम्, ओम सागरास्तृप्यन्ताम्, ओम पर्वतास्तृप्यन्ताम्, ओम शरीरस्तृप्यन्ताम्, ओम मनुष्यास्तृप्यन्ताम्, ओम यक्षास्तृप्यन्ताम्, ओम रक्षागुंसि तृप्यन्ताम्, ओम पिशाचास्तृप्यन्ताम्, ओम सुपर्णास्तृप्यन्ताम्, ओम भूतानि तृप्यन्ताम्, ओम पशवस्तृप्यन्ताम्, ओम वनस्पतस्तृप्यन्ताम्, ओम औषधयस्तृप्यन्ताम्, ओम भूतग्रामचतुर्विधस्तृप्यताम्। आता आपण अशा प्रकारे तुळशीपत्र ह्या बाजूला घ्यायचं आहे. आता आपण ऋषी तर्पण करणार आहोत. तर पाण्यामध्ये आपण थोडेसे गहू टाकून घ्यायचं आहे. हे गहू मिश्रित पाणी आता आपण आपल्या हाताच्या या बाजूनं पाणी सोडायचं आहे. ओम सनकस्तृप्यतु, ओम सनकस्तृप्यतु, ओम सनंदनस्तृप्यतु, ओम सनंदनस्तृप्यतु, ओम सनातनस्तृप्यतु, ओम सनातनस्तृप्यतु, ओम कपिलस्तृप्यतु, ओम कपिलस्तृप्यतु, ओम आसुरिस्तृप्यतु, ओम आसुरिस्तृप्यतु, ओम ओढुस्तृप्यतु, ओम ओढुस्तृप्यतु, ओम पंचशिखस्तृप्यतु, ओम पंचशिखस्तृप्यतु. यानंतर आपण पितृतर्पण करणार आहोत. तर या प्रकारे अंगठ्याकडून आपल्याला तुळशीपत्र फिरवून घ्यायचे आहे आणि पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. आता तेल मिश्रित पाण्यानं आपण पितृतर्पण करणार आहोत. आता ह्या बाजूनं अंगठ्यावरती पाणी सोडायचं आहे.
ॐ कव्यवाडलस्तृप्यतां कव्यवानलस्तृप्यतां कव्यवानलस्तृप्यताम्। ॐ सोमस्तृप्यताम् ॐ सोमस्तृप्यताम् ॐ सोमस्तृप्यताम्। ॐ यमस्तृप्यताम् ॐ यमस्तृप्यताम् ॐ यमस्तृप्यताम्। ॐ अर्यमास्तृप्यताम् ॐ अर्यमास्तृप्यताम् ॐ अर्यमास्तृप्यताम्। ॐ अग्निष्वात्तः पितरस्तृप्यन्ताम् ॐ अग्निष्वात्तः पितरस्तृप्यन्ताम् ॐ अग्निष्वात्तः पितरस्तृप्यन्ताम्। ॐ सोमपः पितरस्तृप्यताम् ॐ सोमपः पितरस्तृप्यन्ताम् ॐ सोमपः पितरस्तृप्यन्ताम्। ॐ बर्हिषदा पितरस्तृप्यन्ताम् ॐ बर्हिषदा पितरस्तृप्यन्ताम् ॐ बर्हिषदा पितरस्तृप्यन्ताम्। ॐ यमाय नमः ॐ यमाय नमः ॐ यमाय नमः। ॐ धर्मराजाय नमः ॐ धर्मराजाय नमः ॐ धर्मराजाय नमः। ॐ मृत्यवे नमः ॐ मृत्यवे नमः ॐ मृत्यवे नमः। ॐ अंतकाय नमः ॐ अंतकाय नमः ॐ अंतकाय नमः। ॐ वैवस्वताय नमः ॐ वैवस्वताय नमः ॐ वैवस्वताय नमः। ॐ कालाय नमः ॐ कालाय नमः ॐ कालाय नमः। ॐ सर्वभूतक्षयाय नमः ॐ सर्वभूतक्षयाय नमः ॐ सर्वभूतक्षयाय नमः। ॐ औदुम्बराय नमः ॐ औदुम्बराय नमः ॐ औदुम्बराय नमः। ॐ दघ्नाय नमः ॐ दघ्नाय नमः ॐ दघ्नाय नमः। ॐ नीलाय नमः ॐ नीलाय नमः ॐ नीलाय नमः। ॐ परमेष्ठिने नमः ॐ परमेष्ठिने नमः ॐ परमेष्ठिने नमः। ॐ वृकोदराय नमः ॐ वृकोदराय नमः ॐ वृकोदराय नमः। ॐ चित्राय नमः ॐ चित्राय नमः ॐ चित्राय नमः। ॐ चित्रगुप्ताय नमः ॐ चित्रगुप्ताय नमः ॐ चित्रगुप्ताय नमः। आता गोत्र म्हणायचं आणि वडिलांचं नाव घ्यायचं आहे. गोत्राः अस्मदपिता वसुरूपास्तृप्यतां. तीन वेळेस पाणी सोडायचं. इदं जलं तस्मै सुधा नमः इदं जलं तस्मै सुधा नमः इदं जलं तस्मै सुधा नमः. आजोबांचं नाव घ्यायचं. अस्मदपितामह रुद्ररूपास्तृप्यताम इदं, पुन्हा तीन वेळेस पाणी सोडायचं. आता या ठिकाणी इदं जलं तस्मै सुधा नमः असं म्हटल्यानंतर पाणी सोडायचं आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे तीन वेळेस पाणी सोडायचं आहे.
यामध्ये जी व्यक्ती आपली जिवंत आहे त्या व्यक्तीच्या नावानं पाणी सोडायचं नाही, त्या ठिकाणी थांबून घ्यायचं आहे. जे जे क्रमवाराने मी आता नाव घेणार आहे त्यांची आपण नावं घ्यायची आणि पाणी सोडायचं आहे. जर आपल्याला काका दोन असतील तर आपण व्हिडिओ पॉज करून एकदा काकांचं तर्पण, दुसऱ्या काकांचं तर्पण, तिसऱ्या काकांचं नावानं तर्पण आपण सोडून घ्यायचो. त्यानंतर पुन्हा व्हिडिओला सुरुवात करायची आहे. आता गोत्र आणि आजोबाचं नाव घ्या. गोत्राः अस्मद पितामह रुद्ररूपास्तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. आता पणजोबाचं नाव घ्या. असबदप्रपितामह आदित्यस्वरूपास्तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. आता आईच्या माहेरचं गोत्र घ्यायचं आणि आईच्या वडिलांचं नाव घ्यायचं आहे. गोत्राः मातामह वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. आईच्या आजोबाचं नाव घ्यायचं. रुद प्रमातामह रुद्ररूपास्तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. आईच्या पणजोबाचं नाव घ्यायचं. अस्मदवृद्ध प्रमातामह आदित्यरूपा तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. आईच्या आईचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मदमातामही वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. आईच्या आजीचं नाव घ्यायचं. प्रमातामही रुद्ररूपा तृप्यताम इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. आईच्या पणजीचं नाव घ्यायचं. वृद्ध प्रमातामही आदित्यरूपा तृप्यताम इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. पत्नी गेली असेल तर पत्नीचं नाव घ्यायचं. अस्मदपत्नी वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. काकाचं नाव घ्यायचं. पितरव्यः वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. काकू गेला असेल तर काकासोबतच पत काकूचं नाव घ्यायचं आणि सपत्नीक म्हणायचं. पितृव्यः सपत्निकः वसुरूपा तृप्यताम् इदं जलं तस्मै सुधाय नमः. इदं जलं तस्मै सुधाय नमः. इदं जलं तस्मै सुधाय नमः. त्यानंतर मामाचं नाव घ्यायचं. अस्मद मातुलः. मामी गेला असेल तर सपत्नीक म्हणायचं. वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. भाऊ गेला असेल, भावाचं नाव घ्यायचं. वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. सावत्र भाऊ गेला असेल तर सावत्र भावाचं सुद्धा नाव घ्यायचं. वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधा नमः. आता आत्या गेला असेल तर आत्याचं नाव घ्यायचं. गोत्रा अस्मत पितृभगिनी वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. त्यानंतर मावशीचं नाव घ्यायचं. गोत्रा अस्मद मातृभगिनी वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्यै सुधाय नमः. इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधाय नमः. बहीण गेला असेल तर बहिणीचं नाव घ्यायचं. अस्मद भगिनी वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्यै सुधा नमः. इदं जलं तस्यै सुधाय नमः. इदं जलं तस्यै सुधाय नमः. सासरे गेले असतील तर सासरेचं नाव सासऱ्यांचं नाव घ्यायचं. गोत्राः अस्मद श्वशुरः वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्मै सुधाय नमः. इदं जलं तस्मै सुधाय नमः. इदं जलं तस्मै सुधाय नमः. त्यानंतर आपण गुरुमंत्र घेतलेले जे गुरु आहे ते गेले असतील तर त्यांच्या नावानं सुद्धा पाणी सोडायचं. गोत्रा असमद मोक्षगुरु वसुरूपा तृप्यताम इदं जलं तस्मै सुधा नमः. इदं जलं तस्मै सुधाय नमः. इदं जलं तस्मै सुधाय नमः. आता पेल्यातील पाणी आपण असं अंगठ्यावरती पेल्यातल्या पाण्याची धार लावायची. ओम आब्रह्मणस्तपपर्यंतं देवर्षि पितृमानवाः तृप्यन्तु पितरः सर्वे मातृमातामहादयः अतीतकुलकोटीनां सप्तद्वीपनिवासिनाम् आब्रह्मभुवनालोकादिदमस्तु तिलोदकं. ये बांधवा बांधवा वा ये अन्यजन्मनि बांधवाः ते सर्वे तृप्तिमायान्तु मया दत्तेन वारिणा. एके चास्मत्कुले जाता अपुत्रा गोत्रिणो मृताः ते गृह्णन्तु मया दत्तं वस्त्र निष्पीडनोदकम. सर्व पाणी त्यावर टाकून द्यायचं आहे.
त्यानंतर हातात पाणी घ्यायचं, म्हणावं अनेन यथाशक्ती देव ऋषी मनुष्य पितृ तर्पण खेन कर्मणा मम समस्त पितृस्वरूपी जनार्दन वासुदेव प्रियतान्न मम. पाणी संध्यापात्रा सोडून द्या. तत्सद ब्रह्मार्पणमस्तु. तीन वेळा नमस्कार करावा. ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. अशा प्रकारे आपण संक्षिप्त स्वरूपात तर्पणविधी पाहिलेला आहे. आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या संस्कृत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.